आज आपण बनवणार आहोत tomato sauce. हे 1 किलो टोमॅटो आहेत आणि आणले त्यावेळेला, बाजारातून आणले त्यावेळेला हे थोडे कच्चे होते. त्यानंतर मी थोडे फ्रीजच्या बाहेर ठेवले, त्यामुळे अशा प्रकारे हे लाल चुटूक झाले आहेत. त्याला काही मसाले लागणार आहेत. लवंगा घेतल्यात आहे, 8-10 लवंगा घेतल्या आहेत, मिरे घेतले आहेत 10-15, 2 ते 3 दालचिनी घेतलेली आहे आणि एक तुकडा अद्रकचा घेतला आहे आणि
त्यानंतर आपल्याला लसूण लागणार आहे,
आणि लाल मिरच्या आपल्याला लागणार आहेत. आणि सॉस झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक लिंबाचा रस लागणार आहे आणि त्या व्यतिरिक्त आपण येथे गूळ घालणार आहोत.
एक कांदा लागणार आहे.
साखरेच्या ऐवजी सॉसमध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर चिरण्यासाठी प्रथम आपल्याला हे देठाकडचा भाग पूर्ण काढून घ्यायचा आहे. प्रत्येक आपल्याला बारीक तुकडे करायचे नाही आहेत, तर अशा प्रकारे मोठे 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 तुकडे केले तरी चालणार आहेत. हे पहा, टोमॅटो अगदी उभ्या साईजमध्ये मी सर्व टोमॅटो चिरून घेतले आहे. तर आता आपण हे टोमॅटो कढईमध्ये शिजायला घालणार आहोत. तर हे 10 ते 15 मिनिटं शिजायला लागतात. तर चला मग आपण गॅसवर कढई ठेवूयात. आपण शिजायला घालणार आहोत. शिजायला घालताना आपल्याला बिलकुल पाणी टाकायचे नाहीये. ऑलरेडी या टोमॅटोचे पाणी गरम याने सुटते, गरम वाफेने टोमॅटोचे पाणी सुटते. यामध्येच आपण कांदा शिजतानाच आपल्याला कांदा, लसण, अद्रक, दालचिनी, 10 ते 15 मिरे, लवंगा आणि लाल मिरच्या टाकायच्या आहेत.
आपल्याला 1 चमचा मीठ घालायचे आहे आणि हे चांगले गाळ शिजावेत म्हणून आपल्याला यावर झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे ते लवकर गाळ होतील. आपले टोमॅटो सर्व शिजून गाळ झाले आहेत. या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि 10 ते 15 मिनिटासाठी हे थंड करण्यासाठी ठेवायचे आहे. त्यानंतर आपण याची मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी करून घेणार आहोत. हे पहा, आपले शिजलेले टोमॅटो पूर्णपैकी थंड झाले आहेत. तर आपण आता या मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पाणी टाकले नव्हते आणि पाणी टाकायलाच नाही पाहिजे, कारण की जर पाणी टाकले तर या टोमॅटो सॉसची सेल्फ लाईफ कमी होते. त्यामुळे थोडंसुद्धा तुम्ही पाण्याचा अंशसुद्धा गेला नाही पाहिजे या टोमॅटो सॉसला. एकदम मस्त आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. ही प्युरी आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायची आहे आणि ज्या भांड्यात आपण प्युरी आटवणार आहोत त्याच भांड्यात आपल्याला ही गाळून घ्यायची आहे. हे पहा, हा चोथा आपण काढून घेणार आहोत. या चोथ्यामध्ये बिया आणि सर्व आपण जे इंग्रेडियंट्स घातले होते ते वरती राहतात सर्व. हे पहा, आपण आपला हा पूर्ण गर गाळणीने गाळून घेतला आहे. गॅसवर आटवण्यासाठी ठेवणार आहोत. हे पहा, गॅसवर आटवण्यासाठी आपण हा श्वास ठेवला आहे.
गूळ, साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ वापरू शकता. इथे मी गूळ वापरला आहे. आणि इथे तुम्ही एक लिंबाचा रस आपण टाकणार आहोत. विनेगरच्या ऐवजी आपण एक लिंबाचा रस यूज केला आहे. चमचा आपल्याला काळे मीठ घालायचे आहे. यातले पाणी आपल्याला आटवून घ्यायचे आहे. आता हे पहा, सॉसला आपल्या चांगली उकळी फुटली आहे. हे पहा, आपले सॉस हे रेडी होत आले आहे. या स्टेजला आपण दक्षता घ्यायची आहे. याचे टिपके उडतात आणि ते आपल्याला पोळ्याची शक्यता असते, त्यामुळे लक्षपूर्वकच तुम्हाला लांब उभं राहून हे सॉस हलवायचे आहे. हे पहा, लांब लांबपर्यंत याचे चिटे उडतात, ठेंब उडतात आणि ते पोळायची शक्यता असते. हे पाहू शकता. हे पहा, आपले सॉस रेडी झाले आहे. रेडी झाले आहे का नाही हे कसे चेक करायचे ते मी तुम्हाला सांगते. हे पहा, अशा प्रकारे प्लेट घ्यायची आहे आपल्याला आणि त्या प्लेटवर सॉस असं थोडं सॉस घालायचा आहे आणि तो असा तिरका करायचा आहे. हे पहा, तुम्हाला पाहू शकता, जर त्यातले पाणी सेपरेट होत असेल तर तुमचा सॉस हा झालेला नाहीये. जर हे पाणी सेपरेट होत नसेल तर तुमचा सॉस हा झालेला आहे. हे पहा, पाहू शकता पाणी वेगळे होत नाहीये आणि सॉस पाहू शकता पाणी थोडेही दिसत नाहीये. तर या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हे पहा, मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि थंड झाल्यावर पण ते थोडं घट्ट होणार आहे. तर आपले सॉस रेडी झाले आहे. तर तुम्हाला कशी वाटली या सॉसची रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.